तुला चांगलंच माहिती आहे मी माझ्या कामामध्ये किती परफेक्ट आहे ते. बरं ठीक आहे, मी आता फ्रेश होऊन येतो, तू कसलाही विचार करू नकोस असं अर्णव ईश्वरीला म्हणतो. त्यानंतर अर्णव आणि राकेश दोघे जण आता एकमेकांच्या विरुद्ध बाजूने जात असतात. तेव्हा इथे राकेश म्हणतो, अरे बापरे, किती आनंद झालाय मला. आज मी माझ्या बायको बरोबर लक्ष्मी पूजनाची पूजा केली ना, त्यामुळे आज मला खूपच आनंद झालाय नाही का? तेव्हा इथे आता अर्णव त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो, अरे वा, खूप आनंद झालाय ना, मग आता हळूहळू या आनंदाची सवय करून घे, कारण आज मी आणि माझ्या बायकोने इथे लक्ष्मी पूजन केले, त्याची पूजा आम्ही दोघांनी केली. तुला इतकाच आनंद झाला असेल तर ह्या आनंदाची सातत्याने तू आता सवय करून घेतलीस तर बरं होईल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुला काय वाटतंय, एकदा तू इथे माझ्या इंदोरी जिलेबी बरोबर पूजा केलीस तर तुला असं वाटतंय की तू सगळं काही जिंकलास, माझी इंदोरी जिलेबी तुझी झाली असं वाटतंय तुला? अरे चिंटुकल्या, तुला काही वाटतं रे, तुझा गैरसमज झालाय खूप मोठा. माझी इंदोरी जिलेबी तुझी कधीच होणार नाही, कळलं का तुला? तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, अरे ही पूजा तर जाऊ दे, तुला माहिती आहे का उद्या काय आहे ते? तेव्हा अर्णव म्हणतो काय? तेव्हा राकेश म्हणत असतो की उद्या पाडवा आहे, पाडवा, नवरा बायकोचा सण असतो. उद्या इथे बायको नवऱ्याला उठणं लावते आणि मग नवऱ्याने तिला गिफ्ट द्यायचं असतं. स्वतःच्या हाताने बनवलेलं उठणं ते आपल्या नवऱ्याला लावत असते. खूपच अशा रोमॅन्टिक रोमॅन्टिक गोष्टी असतात, ते कळेलच तुला. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हो ना, मग उद्याचा पाडवा सुद्धा आम्ही दोघे जण साजरा करू. उद्या मी सिंदूर तिच्या हाताने मला उठणं लावेल. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, काय चिंटुकल्या, तुझा हा गोड गैरसमज आहे, कळलं ना? उद्या काहीही झालं तरी सुद्धा माझी इंदोरी जिलेबी तिच्या कोमल हाताने मलाच उठणं लावेल. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, बघ तुला जे काही स्वप्न बघायचं आहे ना ते बघ. आज कसा तुला आनंद झाला तसा आनंद उद्याही तुला होईल, जेव्हा तू तुझ्या डोळ्यांनी बघशील ना की इथे मी सिंदूर तिच्या हाताने मला उठणं लावणार आहे, कळलं तुला? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता तुला स्वप्नात जगायचं आहे ना ते जग, असं अर्णव म्हणाल्यानंतर राकेश म्हणत असतो की उद्या काहीही झालं तरी सुद्धा माझी इंदोरी जिलेबी माझ्या बरोबरच इथे पाडवा साजरा करणार, आमचं लग्न ठरलं होतं ना, असं आता राकेशचं म्हणणं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी पाडव्यासाठी सकाळ सकाळ छान तयार झालेली असते. तेव्हा इथे अर्णवला जाग येते, तो उठतो, बघतो तर काय ईश्वरी तयार सुद्धा झालेली असते. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर? तेव्हा ईश्वरी म्हणते, हा सर, मी लवकर तयार झाले, आज पाडवा आहे ना, तेव्हा लवकर तयार होऊन बसले. तेव्हा अर्णव म्हणतो, हो मला माहिती आहे आज पाडवा आहे, त्यामुळे ठीक आहे, मी पण आता लवकर तयार होतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर, आज तुम्ही तयार व्हायचं नाही, आज मी तुम्हाला तयार करणार. तेव्हा अर्णव म्हणतो, म्हणजे मी फ्रेश तरी होऊ ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर, आज अभ्यंग स्नान आहे ना, त्यामुळे आज मी तुमची तयारी करणार. तेव्हा अर्णव म्हणतो, खरंच? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो सर, आता आपलं लग्न झालंय आणि घरातल्या लोकांसाठी आता आज आपल्या लग्नानंतरचा